आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर शहरात बुधवारी सकाळी भीषण आग लागली. या आगीत एकाच कुटुंबातील 7 जणांचा मृत्यू झाला आहे. छत्रपती संभाजीनगरातील छावणी परिसरात असणाऱ्या टेलरच्या दुकानाला पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास ही आग लागली. या अग्नितांडवात 2 पुरुष, 3 महिला आणि 2 मुलांचा गुदमरून मृत्यू झाला. या आगीत संपूर्ण कुटुंबच उद्ध्वस्त झाले आहे. धुराचे प्रचंड लोट. आगीमुळे धुराचे प्रचंड लोट छावणी परिसरात निर्माण झाले होते. जैन मंदिराच्या शेजारी असणाऱ्या दुमजली घरात ही आग लागली. या घरातील पहिल्या मजल्यावर पहाटे गाढ झोपेत असणाऱ्या लोकांना खाली उतरण्याची संधी मिळाली नाही. त्यामुळे गुदमरून 7 जणांचा मृत्यू झालाय. आगीचे वृत्त समजताच घटनास्थळी अग्निशमन दलाच्या गाड्या दाखल झाल्या. अग्निशमन दलाने आगीवर पूर्ण नियंत्रण मिळवले आहे. घरात असणाऱ्या लोकांचा शोध घेतला जात आहे. त्यात मृत्यू झालेल्या 7 जणांशिवाय एक जण मिसिंग आहे, त्याचा शोध घेतला जात आहे. दरम्यान मृतांमध्ये असीम वसीम शेख, परी वसीम शेख, वसीम शेख 30 वर्ष, तन्वीर वसीम 23, हमीदा बेगम 50, शेख सोहेल 35, रेश्मा शेख 22 यांचा समावेश आहे. शेवटच्या मजल्यावर असलेल्या 9 जणांना वाचवण्यात मात्र यश आले आहे. घटनेची माहिती मिळताच पालकमंत्री संदीपान भुमरे, मंत्री अतुल सावे, खासदार इम्तियाज जलील, जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, पोलीस आयुक्त मनोज लोहिया, पोलीस उपायुक्त नितीन भगाटे यांनी घटनास्थळी धाव घेतली. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी देवराजाळे, छत्रपती संभाजीनगर.
शहरामध्ये अस्लम टेलर नावाचं या ठिकाणी दुकान आहे. साधारणतः सकाळी 4:15 वाजता पहिला कॉल पोलिसांना आला. म्हणजे याचा अर्थ एक 4 वाजेच्या दरम्यान या ठिकाणी अस्लम टेलरच्या दुकानाला आग लागली. या आगीमध्ये दुकानातील फर्निचर, काउंटर आणि तिथे सोफे वगैरे होते, त्यांना आग लागलेली आहे. या ठिकाणी पहिल्या आणि दुसऱ्या माळ्यावर हे भर मार्केट वस्तीमधलं हे दुकान आणि घरं आहेत आणि फर्स्ट आणि सेकंड फ्लोअरला या ठिकाणी 2 फॅमिली राहत होत्या. खाली लागलेल्या आगीचा लोळ आणि बहुतेक थोडा धुराचा आहे, हा वर गेल्यामुळे वरच्या माळ्यावरील 7 कॅज्युअलिटी त्या ठिकाणी झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये 2 पुरुष आहेत, 3 स्त्री आहेत आणि 2 मुलं आहेत.
वरती लोक जे आहेत ती होरपळून दगावली की धुरामुळे?
प्राथमिक अंदाज आमचा धुरामुळे दगावल्याचा आहे. तरीसुद्धा मेडिकल एक्सपर्ट ओपिनियन आल्यानंतर आपल्याला एक्झॅक्ट काय झालं ते कळेल.
रात्री <coughs> छावणी परिसरात एक दुर्दैवी घटना घडली. मला वाटतं 2:30-3च्या दरम्यान ही आग लागली असन आणि एक कपड्याचा मोठा व्यवसाय, इतर कपडे आणि टेलरिंग असा इथं व्यवसाय सुरू होता. आणि रात्री मला वाटतं टेलरिंग काम हे 3 वाजेपर्यंत चालू होतं आणि 3 वाजेच्या नंतर इथं ही आग लागली आणि या आगीमध्ये जवळजवळ 7 जणं मृत्युमुखी पडलेले. म्हणून मला एक सांगायचं की आग लागल्याच्या नंतर यांना कुठेही बाहेर येता पडता आलं नाही, म्हणून गुदमरून यांचा मृत्यू झालेला आहे. दुर्दैवी घटना घडलेली आणि मी ही घटना घडली कशी, कशामुळं घडली याचे चौकशीचे आदेश मी हे दिलेले आहे.
आता आचारसंहिता आहे कुठल्या?
अतिशय दुर्दैवी घटना रात्री या कॅन्टोन्मेंट छावणी परिसरामध्ये झाली. खाली कपड्याचं दुकान होतं, वरती लोक राहत होते, पण आग लागल्यावर त्या वरच्या परिवारातील मंडळींना खाली येण्यास जी संधी मिळायला पाहिजे होती ती खाली आग असल्यामुळे मिळाली नाही आणि त्याच्या धुरामुळे एकाच परिवारातील सगळी मंडळींचं गुदमरल्यामुळे किंवा त्या आगीच्या झळीमुळे निधन झालेलं आहे. मी महाराष्ट्र सरकारच्या वतीने आश्वासन देतो की ह्या ज्यांचं 7 लोकांचं ज्यांचं निधन झालं आहे, सरकारच्या वतीने ताबडतोब त्यांना मदत त्या परिवाराला मिळण्याकरता आत्ताच कलेक्टरशी बोलून त्यांना लवकरात लवकर त्या परिवाराला त्या दुर्दैवी दुर्घटना झाली त्याबद्दल त्यांना मदत मिळवून देण्याचा प्रयत्न.